नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, राज्याच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाची बातमी, भाजपला सर्वात मोठा धक्का, या मंत्र्यांनी सुद्धा सोडली साथ. काय मित्रांनो, मोठी बातमी सविस्तर जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपमध्ये राजकारण जे होत आहेत ते बघून आणि भाजप पक्षातील बड्या आणि ज्येष्ठ नेत्यांची खदखद बाहेर येत असल्याचं दिसून येत आहे. काही दिवसापूर्वीच शिवसेना ठाकरेंच्या पक्षात भाजपमधील अनेक नगरसेवक, उपमहापौर आणि मोठे नेते सामील झाले. तसेच इतर पक्षाचे सुद्धा मोठे नेते महाविकास आघाडीत येत आहेत. त्यातच आता भाजपमध्ये नाराज नेत्यांची संख्या वाढत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भाजपतील अनेक नेते सामील झाल्यानंतर आता मराठवाड्यात सुद्धा भाजपला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. नांदेडमधील भाजपचे वरिष्ठ नेते आणि माजी राज्याचे गृहमंत्री डॉक्टर माधव किन्हाळकर यांनी सुद्धा भाजपला सोडचिठ्ठी दिलेली आहे. अगोदरच काही दिवसापूर्वी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील यांनी सुद्धा भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या पक्षात जाणं पसंत केलं. आता सुद्धा या गृहमंत्री यांनी सुद्धा भाजपला सोडचिठ्ठी दिलेली आहे. त्यामुळे येत्या काळात भाजपमध्ये अंतर्गत राजकीय भूकंप होऊन अनेक मोठे नेते सुद्धा शरद पवार आणि महाविकास आघाडी या कोणत्याही पक्षात जातील यात काही शंका नाही. त्यामुळे भाजपमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे, ती थांबत नाही असं दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजप या पक्षामध्ये पक्षफुटीचे दिवस कोणत्या नेत्यामुळे आले आहेत? आपलं मत नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा आणि तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.